नमस्कार मंडळी, आरोही राणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सगळं स्वागत आहे. तर हा सेकंड पार्ट आहे. या अगोदरचा कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. सो आत्ता आम्ही इथं झुडिओमध्ये आलेले आहोत. तसं तर आमचं फिक्स नव्हतं यायचं, पण स्वप्नीलसाठी चला म्हणलं ह्यालाही थोडंसं फिरवून आणूयात म्हणून आम्ही तिघंही आता इथं आलेले आहोत. तर कालचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा आणि आजचा व्हिडिओही शेवटपर्यंत पहा. सो आता आम्ही थोडंसं इकडे इकडे तिकडे फिरतोय आणि खाली सगळं गर्ल म्हणजे लेडीजचं सेक्शन आहे. सो आता आम्ही इथं वरती जात आहोत आणि इथं इकडं तिकडं आमचं फिरणं चालू आहे. कुठं काय आहे ते पण ना स्वप्नीलच्या साईजमध्ये इथं काहीही नव्हतं घेण्यासारखं असं. तर छान इथं मस्त असं आम्ही फिरत आहोत, बघू शकता. हे असं आहे लातूरमधलं झुडिओ.
भैयासाठी काय आवडलं बघ, त्याला काहीच आवडत नाही है का ना. शॉक झालं त्याला, हँग झालंय.
इथं थोडंसं स्वप्नीलचं आणि आरोहीचं असं चलून झालेलं आहे स्लो मोशनमध्ये. त्याच्यानंतर ना आम्ही थोडंसं इकडं परफ्यूम सेक्शनला आलो. इथं फ्रीचं दुनियाचं इथं ह्या दोघांनी परफ्यूम मारले आणि परफ्यूम मारून बाहेर पडले. प्रत्येकजण हेच करत होतं. अख्ख्या बाटल्या सगळ्या रिकाम्या झाल्या होत्या इथल्या. सो आरोहीचं चालू आहे इथं बघणं. आणि त्यानंतर ना थोडंसं मग मिररमध्ये एक दोन फोटोज वगैरे घेतलो आणि म्हणलं आता चला आपल्या घेण्यासारखं तरी इथं काही नाही आहे, आता बाहेरच जाऊयात.
चला बस झालं,
तर इथून आता आम्ही बाहेर निघालो.
चल बराच उशीर झाला, भैयाचा फोन यायलाय. आरू
नाही, मला दुपारी जायचं होतं गावाकडे.
फुकटचे परफ्यूम मार.
परफ्यूम मारून आलो तुम्ही.
हो, रस्ता समजना झालाय का स्वप्नील?
हम्म.
बघ बरं फिरवून.
मम्मी.
हम्म सॉफ्ट चालायली ना,
हम्म.
मस्तच केलं खरंच.
त्याने टाकून
तर गाईज, आता मोबाईल पडणार होता. तर आणखी आम्ही आता गोलाई फिरलेले आहोत, झुडिओ फिरलेले आहोत आणि झुडिओमधल्या मस्त मस्त फ्रीमधला परफ्यूम मार मारलेले आहोत.
सांगा की येऊ शकतो ना. हा?
हा हा त्यानंतर ना फ्रीची हवा खाऊन आलेले आहोत.
अं, पूर्ण टाकायचं आरोही आणि राणी एवढं टाक.
त्यानंतर ना आता मशीन दुरुस्त करायला दिली होती, आता ते घ्यायला आलेले आहोत.
हम्म.
तर ते घेऊन म्हणजे त्यांनी कुठेतरी बाहेर गेले, तर त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला बसावं लागलं.
चालतंय. तर मला बोलायचं आहे.
त्यांनी मला तर आता ते मशीन घेऊन आम्ही आता घरी परत जाणार आहे. आणि माझा इतका अभ्यास आहे, इतका अभ्यास आहे, इतका अभ्यास आहे की मी आणखीन एकही वहीचा कंप्लीट केलेला नाही.
मग एवढा अभ्यास राहिलाय तर मामा दुकानामध्ये बसला होता तेव्हा हिनं म्हणायला पाहिजे ना, मी बसते करते अभ्यास म्हणून, तुझं तुझं जा म्हणून. आली माझ्यासोबत. आता अभ्यास राहिला म्हणून ओरडायली. किती वाजले?
काय
किती वाजले सांग? ते दोन वाजले. तीन वाजता ट्युशन असते. कसं इंग्लिशचा अभ्यास करायला वेळ भेटतोय एक तास असताना.
नाही.
स्वप्नील, मी जाम खुश आहे कारण माझी मशीन ना खूप सुंदर असं म्हणजे छान झाली.
अगं
सोप्या उतरू का? गॉड. तर आता आम्ही निघालो. लहान असं छोटा छोटा रिमझिम पाऊस पण येतोय. तर छानपैकी माझी मशीन मस्त दुरुस्त झालेली आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. तर चला तर आता घरी जात आहोत.
ए, सरळ जाऊ देऊ का आंटी?
नाही उलटा होत काय पण नाही, ते कशाला घेऊ, राहू दे, थांब मी घेते. जाईना. साधा आणा पाणी, ही मध्ये ठेवा आणि ती बाटला आणा. चला जावा, बाय. त्याला तेच म्हणायला देईना झाले. बाय.
तर आता स्वप्नील आणि सोम दोघंही गावाकडे गेलेत. त्या अगोदर स्वप्नील आणि आरोही घरी जाऊन पाण्याचा बाटला वगैरे ठेवून आले आणि एक पोतं पण होतं गावाकडून आणलेलं, तेही ठेवून आले. आणि मग त्यानंतरनं ते दोघं गेल्यानंतर मी आरोहीला इथं शब्द वगैरे विचारत आहे.
तर गाईज आता मी ट्युशनवरून आलेली आहे आणि मला आता खूप ग गडबड आहे घरी जायची, कारण की माझा खूप अभ्यास राहिलेला आहे. आणि आज माझे जे शब्द पाठ झाले नव्हते ना, ते मी र रोडवर चलता चलता असं कसं बसं कसं बसं केलेले आहेत. आणि तिथं पाच मिनिट सरांना थांबा सर, मला पाठ करू द्या म्हणून मग सरांनी पाच मिनिट थांबले. मग असं तसं सगळं झालं, मी पाठ केले सांगितले वगैरे. मग आज मी मार खाल्ला नाही आहे, रोज पण खात नाही, पण आज शब्द माझे पाठ झाले नव्हते याच्यामुळे मला असं वाटत होतं की मी मार खाईल.
म्हणजे हिचा अभ्यास कधीच राहत नाही, प्रत्येक वेळेस ती अभ्यास पूर्ण करत असते. फक्त आज तेवढा राहिला होता, तर आज इतकं तिनं लोड घेतला की नाही त्याचा, रस्त्यानं चालत चालत पण ती शब्द पाठ करत होती एवढा, पण छानपैकी झाला. हो की नाही? चला आता आम्ही घरी निघालेले आहोत आणि
आणि जात जात किराणा पण घ्यायचा आहे, किराणा किराणा घेऊन आम्ही आता जाणार आहोत घरी. तर चला.
तर गाईज आता आम्ही किराणा सामान घेऊन आलेले आहोत आणि किरा किराणा दुकानमध्येच माझी चप्पल तुटलेली आहे आणि मी असं झाले ते चप्पलनी आले असंच. तर आता किती वाजलेले आहेत? ओके, तर आता मी अभ्यासाला बसते. तर चला,
तर आता इथं आरोहीचं टेबल क्लीन करणं चालू आहे. आले आले ती आता अभ्यासाला बसत आहे. सगळे तिची तयारी करत आहे ती. तिथं कशाला टाकलीस ते पुसल्याला? खाली ठेवायचं. बर.
पाठ दुखते नंतर.
<laughs> मॅमला विचारलीस का बुक्स कधी देणार आहेत ते दोन?
विचारले त्यांनी, म्हणले थोड्या दिवसानंतर.
कोण कोणत्या विषयाचं करणार आहे आता?
पहिलं मी बघणार आहे कोणता कोणता अभ्यास माझा राहिलेला आहे. त्यानंतर ना मी राहिलेला इकडं वेगळा, केलेला इकडं वेगळा आणि ट्युशनचा करायचा वेगळा, ट्युशनचा झालेला वेगळा करणार आहे. आणि नंतर ना विचार करून मग अभ्यासाला बसणार.
आणि पटपट कर, फक्त दोन तास आहेत तुझ्याकडे. आणि करेक्ट काय साडेनऊ वाजता तू झोपायचं. आलं लक्षात? नाही मला नाही माहिती. सकाळी लवकर उठायचं असतं.
पण मला अभ्यास करायचा ना, माझं तेवढा दोन तास होतच नाही.
होतंय दोन तासात, होतंय दोन तासात भरपूर अभ्यास होतोय.
पण मला आता मोबाईल लागणार आहे.
बरं देते.
मी पार्टिशन केल्यानंतर मग इथं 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 काय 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 मला दाखवते. तर हे मी माझं काढते सगळं
पहिलं कर तू, त्याच्यानंतर घे. ठीक आहे, चल बाय. होते का नाही तुझं?
होत.
काय केलंस?
तर हे जे आहे बुकमार्क मी केलेलं आहे आणि
दाखवते. बुकमार्क म्हणजे काय असतं?
म्हणजे आपल्याला एक कोणतं तरी असं लवकर लवकरात लवकर असं म्हणजे पेज पाहिजे असेल तर ना ते असं लवकर भेटतं.
पेज पाहिजे असेल.
मी कायला डिझाईन वगैरे केली नाही, मला पटपट पटपट करायचं होतं, त्याच्यामुळे कसं बसं केलेलं आहे. तर असं केलेलं आहे. आणि इथं बघू शकतात मी असं पार्टिशन केलेलं आहे. आणि इथं खाली माझे म्हणजे बुक्स वगैरे, नंतर मी कंपास वगैरे असं तसं आहे खाली. हे मला करायचा अभ्यास, हे ट्युशनचा अभ्यास करायचा आहे, नंतर ना हे पण करायचाच अभ्यास. पण ही वर्षी आणि नंतर हे
इतकाही कुटाणा करत बसण्यापेक्षा एका विषयाचं कंप्लीट झालं असतं. समजलं का?
नाही पण
चल आवर आता, कर पटपट.
एक तास बाकी राहिला आहे फक्त आता. एक तासभर झालं ही हेच करत बसली, किती वेळ झाला.
बाय गाईज, आता मी अभ्यास करते. आता मम्मी मला खूप रागवत आहे, तर चला.
तर आरोही इथं ना आता अभ्यासाला बसलेली आहे. सोबतच मीही थोडंफार म्हणलं वाचन वगैरे करून घ्यावं. आणि गेले पाच सहा दिवस झाले the secret हे बुक माझ्याकडे आलेलं आहे आणि मी जाम खुश आहे, कारण खूप वर्षापासून म्हणजे एक चार पाच वर्ष झालं जेव्हापासून मला हे समजलं ना the secret नावाचं एक बुक आहे ना, अशा अशा गोष्टी आहेत त्यात, असं म्हणजे गुगलवर यूट्यूबवर इकडे तिकडे बघून हे ना मला माहिती झालं. खरंच तेव्हापासून माझी असं मनातून अशी इच्छा होती की हे एक ना एक दिवस मला पुस्तक वाचायचंच आहे. सो मला ते पुस्तक माझ्या एका मैत्रिणीकडून मिळालं आणि मी खरंच त्या मैत्रिणीबद्दल इतकी कृतज्ञता व्यक्त करते, खरंच thank you. आणि आरोही इथं बुकमार्क बनवत आहे, तर ती कसं बनवते ते बघा तुम्ही. Stay connected.
त्यानंतर ना हे जे दोन कॉ कॉर्नर तुम्हाला दिसत आहेत ते जे आहे ना ह्याला असं जॉईंट जॉईंट करायचं दोन्ही साईडकडून. आणि आपण इकडून फोल्ड केलेलं होतं ना हे असं, म्हणजे हे मध्ये एक शेप झाला असा. मग त्याच्यानंतर ना हे जे इकडचे जे आहेत ना ह्याच्यामध्ये घालायचं, दोन्ही साईड पण तसंच करायचे. त्यानंतर ना हे आपलं बुकमार्क तयार आहे. तर तुम्हाला याच्यावर जे इमोजी बनवायची आहे ते तुम्ही बनवू शकता. आणि इथे मी स्माईलची इमोजी बनवत आहे. आता मी इथे स्माईलची इमोजी बनवत आहे कशी बशी, तेवढे त्या त्याला असं डिझाईन वगैरे करत बसणार नाही मी, कारण की मला आणखीन अभ्यास आहे. तुम्ही याला डिझाईन वगैरे करू शकता. हे आपलं तयार आहे. तर
छान
अशा प्रकारे मम्मीचं हे तयार आहे आणि माझा मी पुढचा अभ्यास करते.
मस्त, किती गोड आहेस की नकटोडी. ताटात दाखव. तर चला तर मग आता आम्ही छान असं जेवण करतो. खिचडी बनवलेली आहे आत्ताच तुम्हाला आरोहीने दाखवली, हो की नाही?
छान झाले.
तर असा होता आजचा दिवस आमचा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
बाय.